मी सोहन जयस्वाल, आपण पाहत आहात सोलापूर चॅनल सामर्थ्य संवादाचे. पंढरपूर शहरात भाजपच्या वतीने प्रचार रॅली चालू आहे. या पार्श्वभूमीवर आपण इथं आलो आहोत. पंढरपुरात भाजपच्या वतीने प्रचार रॅली काढण्यात येत आहे. आता आपल्यासोबत आमदार समाधान आवताडे आहेत, यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता कशा प्रकारे प्रचार रॅली चालू आहे, काय सांगू?
आज जवळजवळ आम्ही प्रभाग 1 ते 3च्या जवळजवळ प्रभागामध्ये आम्ही प्रचार करतोय. तिन्ही प्रभागामध्ये अत्यंत उत्साहानं लोकांचा प्रतिसाद या निमित्तानं आम्हाला बघायला मिळतोय आणि आम्हाला नक्की खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व आघाडीचे आमचे उमेदवार सर्व या ठिकाणी विजयी होतील आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा पंढरपूर नगरपालिकेवर फडकेल याची आम्हाला 100% खात्री आहे.
विकास कामावरून डिवचलं जाते वारंवार, काय वाटतंय?
काय आहे, ज्याला कामच करायचं नाही आणि फक्त टिवचतच बसायचं आहे, अशा लोकांनी विनाकारण बोलणं म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी असाच प्रकार या निमित्तानं कुठलीही विकास कामं आतापर्यंत न करता आणि नुसतं टीका करणं आणि मतं घेणं या प्रकारे तशी मतं मिळत नसतात, तसा विजय होत नसतो. जनता सर्व पंढरपूर शहरातली सुज्ञ, मला 100% खात्री आहे की आज कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारनं या शहरामध्ये या ठिकाणी रस्ते असतील, भुयारी गटर असतील, अनेक प्रकल्पाला या निमित्तानं आपल्याला दिलेला आहे. आणि या शहराचा चेहरा मोहरा विकास हा जर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे तर भारतीय जनता पार्टीचं सत्ता इथं येणं खूप महत्त्वाचं आहे आणि येईल ही खात्री या निमित्तानं आहे.
दलित आणि मुस्लिम मताचा फटका बसणार असं देखील बोललं जाते, काय वाटतं?
तुम्ही एक लक्षात घ्या, दलित मुस्लिम ह्या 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 जे तुम्ही आता बोलताय ह्या गोष्टी, खरं म्हणजे आम्हाला खात्री आहे की दलित समाजाचे उमेदवार आमच्याही पार्टीत आहेत, मुस्लिम समाजाचे उमेदवार आमच्याही पार्टीत आहे. मग या ठिकाणी दलित मुस्लिमाचा भेद येतोच कुठं?
म्हणजे फटका बसणार नाही असं तुम्हाला
100% बसणार नाही. सर्वजण लाडक्या बहिणीच्या योजना असतील, अनेक योजना असतील, शेतकऱ्याच्या योजना असतील, अतिवृष्टीमध्ये असणारी सरकारची मदत असेल, यामुळे सर्व नागरिक जनता ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे.
ते अनेक अनेक गुंडगारी लोकांना उमेदवारी दिली असं बोललं जातंय, त्यामुळे कुठे एक वेगळा मेसेज जातंय, काय सांगू शकाल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी प्रशांत मालकांनी या ठिकाणी आम्ही सर्वांनी या ठिकाणी उमेदवारी जी या शहराची महिला विष्ठा उचलणारा आमचा गुरु डोडिया हा गुंड आहे, हे जर तुम्ही जर म्हणत असेल आणि तुमच्याकडे असणारे सगळे म्हणजे आता त्यांची नावं घ्यायला नको, आमचा आता ते प्रतापभाऊ असेल, हे सगळे साधू संत आहेत असं मला वाटतंय. आणि खरं म्हणजे आमचा गुरु डोडियासारखा गुंड आहे आणि त्यांच्याकडे असणारे साधू संत आहेत, हे जर त्यांनी त्या ठिकाणी जर सांगत असतील आणि आमच्या जर उमेदवाराला गुंडगिरी म्हणत असेल, खरं म्हणजे ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये लोक जे जे उमेदवार आम्हाला सांगतात, जी लोकाभिमुख आहेत, लोकांची काम करणार आहेत, लोकांच्या प्रत्येक गरजेला येणार आहेत, तर त्या ठिकाणी आम्ही ती उमेदवारी दिलेली आहे.
40 वर्षाची सत्ता उलथवून टाकू अशी भाषा चालू आहे. दडपशाही, हुकुमशाही, मालकशाही काढून टाकू असं बोललं जात आहे.
मला वाटतं अशा अवहेलना मी बघतोय.
तुम्ही आमदार साहेब काम करताय.
आता मी जवळजवळ किती इलेक्शन झाले, कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा अशाच बाता मारल्या की कवटाळीपासून जाऊ द्या, पळळकरवाडीपर्यंत जाऊ द्या, आम्ही असं करतो आणि तसं करतो. कवटाळी बी आम्हीच एक नंबरला आणि पळळकरवाडीला आम्ही एक नंबरला आहे. तर ह्या बाता ते नुसत्या मारायच्या आणि लोकांची उगं माती भडकवायची, हे कुठलीही या गोष्टी आहेत. काल त्यांची टीका टिप्पणी आम्ही बघितली, त्या टीका टिप्पणीवर उत्तर म्हणजे खरं म्हणजे उत्तर सुद्धा देऊ वाटत नाही, अशी टीका टिप्पणी त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. खरं म्हणजे हे जे आता हे सांगतात की ही कामं झाली नाहीत, ती कामं झाली नाहीत, अहो आम्ही कामं तर केलेली आहेत, तुम्ही आतापर्यंत काय केलं ह्याची या ठिकाणी आपण खात्री करावी. नुसत्या टीका करून लोक मतं देत नसतात. जरा लोकात करा, त्या गुहेतनं थोडंसं बाहेर या, गुहेतनं बाहेर आल्यानंतर तुम्ही लोकात या. कारण एक इलेक्शन झालं not reachable, परत पक्ष बदलायचा, त्या पक्षाच्या मागं पैशाची डिमांड करायची, पैसे आलं तर मी तुझा आहे, ही सगळ्या जनतेत आहे. आणि ही खरं म्हणजे तुम्ही असल्या गोष्टी बंद करा. राजकारण तुम्हाला करायचं आहे, समाजकारण करायचं आहे, लोकांची सेवा करा, लोकांच्यात मिसळा. आता इलेक्शन ही नगरपालिका संपली का आम्हाला खात्री आहे, कारण आमच्याकडेही आली होती की आम्हाला या ठिकाणी बिनविरोध करा, आम्हाला या नगरपालिकेला असं करा. आता ह्या सगळ्या गोष्टी आता हे बोलतेत. खरं म्हणजे आता ह्यानंतर आतापर्यंत पडायचा क्रम त्यांचा आलेलाच आहे आणि आता सुद्धा 100% पडणार. आता फक्त मला आणि प्रशांत मालकाला सांगणार, सरकोलीचं आम्हाला सरपंच पद काय जर झालं तर आम्हाला द्या, अशा आमच्याकडे मागण्या भविष्यात या नगरपालिका झालेल्या आमच्याकडे येतील अशी आम्हाला खात्री आहे.
ठीक आहे.
आणि कालची जी गर्दी होती ती ग्रामीण भागातली लोक आलती.
एकंदरीतच विकास कामाने कालच्या प्रचाराचा शुभारंभ नारळ उधळून आमदार समाधान आवताडे त्यांना चोख उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारी सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.